नमस्कार मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे रताळ्याची गोड घारी. त्यासाठी लागणार साहित्य आहे मीठ, बडीशोप, सुंठ पावडर, गव्हाचं पीठ आणि बारीक करून घेतलेला गूळ आणि रताळे. सुरुवात करूया. कुकरमध्ये पाणी गरम करून रताळं घालणार आहोत आणि येथे 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत इकडे मी अर्धा ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक केलेला गूळ घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत 1 चमचा बडीशोप आणि हे पाणी आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गूळ आहे तो पूर्ण पाण्यामध्ये विरघळला पाहिजे आणि बडीशोपचा अर्कसुद्धा पाण्यामध्ये उतरला जाईल. थोडं हलवून घेऊयात. इकडं मी रताळे शिजवून बारीक करून घेतलेले आहेत, किसून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. साधारण 2 वाट्या लहान वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे मी. त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मीठ आणि 1 ते 1.5 चमचा सुंठ पावडर. यामध्ये आपण जे गुळाचं पाणी बनवून घेतलं होतं ते घालून घेणार आहोत. गाळून पाणी घालायचं आहे, जेणेकरून बडीशोप कणकेमध्ये जाणार नाही. व्यवस्थित मळून घ्यायचं आणि इकडे आपला कणकेचा मळून घेतलेला गोळा तयार आहे. आता आपण चपातीसारखं याला पोळपाटावरती लाटून घेऊयात. लाटण्यासाठी तुम्ही पिठाचा वापर केला तरी चालेल. तवा गरम करून घेतलेला आहे. यावरती थोडंसं तेल टाकून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तेल छान गरम झालेलं आहे. याच्यावरती लाटून घेतलेली घारी टाकूया. घारी दोन्ही बाजूने छान खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती तुम्ही भाजून घेऊ शकता. त्याला दोन्ही बाजूने तुम्ही तूप किंवा तेल लावू शकता. ते बघू शकता तुम्ही, घारी एका बाजूने व्यवस्थित भाजली गेलेली आहे. त्याच्यावरती मी तेल लावते. अशी दोन्ही बाजूने भाजून घेऊ आणि तयार आहे आपली घारी. नक्की ट्राय करून बघा. Thank you.